सावकाश हा, बसा, पाणी घेऊन येते.
तात्या नमस्कार.
तात्या नमस्कार.
आहे का बरी तब्येत?
काय बरं आहे का? आहे का तब्येत बरी? तात्या आलं बरं हो ना.
आल्या आयला खर्चाच काय केलं म्हणे.
पण एवढं पैसे आणलं कुठलं पण याने?
गडी बी सरळ झाला व्यवस्थित.
होय, ते पण आहे दवाखान्यात ना.
तात्या हे घ्या पाणी. अहो आबा तुम्ही केव्हा आला?
ठीक आहे आता.
होय, चहा ठेवू का?
नको छान.
बर बर.
पोरी, एवढा खर्च भागवला कसा दवाखान्याचा?
अहो खर्च आला तर भागवणार ना.
म्हणजे
अहो आयुषमान भारत योजनेमुळं कृष्णा हॉस्पिटलमध्ये आम्हाला पाच लाखापर्यंतचा उपचार मोफत मिळालं बघा.
बर,
सगळे अतुल बाबांची कृपा, नाहीतर मी राहिलोच नसतो.
होय, हे मात्र खरं बोललात. अहो विरोधक फक्त विकासाच्या गोष्टी करतात, पण आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला काही दुखलं खुपलं, दवाखान्यात जायची वेळ आली तर आपण जायचं कुणाकडं?
हे मात्र बरोबर बोललीस.
अहो अतुल बाबांचा आपल्यावरती लय उपकार आहेत बघा. त्यांच्यामुळं ही आयुषमान भारत योजना घराघरामध्ये पोचली आणि सर्वसामान्य माणसाला पाच लाखापर्यंतचा उपचार मोफत मिळायला लागलं बघा.
म्हणूनच माझं मत अतुल बाबांना.
हो हो, आमचंही मत कमळालाच.
आमचंही मत कमळालाच.
हो निर्धार हवे आमदार अतुल बाबा, चौफेर विकासासाठी सज्ज आपले हे अतुल बाबा.